या जातीवादी गोपीचंद पडळकराचं करायचं काय? या गोपीचंद पडळकराचं करायचं काय?
विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, भीमशक्ती सामाजिक संघटनेचा.
भीम शक्ती सामाजिक संघटनेचा. भीम शक्ती साहेब तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं. हंडोरे साहेब तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं. जातीवादी गोप्याचं करायचं काय? जातीवादी गोप्याचं करायचं काय? जातीवादी गोप्या.
अरे या बोंबल भिक्या गोप्याचं करायचं काय? संविधान निर्माता डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, भीमशक्ती सामाजिक संघटनेचा, राजर्षी शाहू महाराज की, अहिल्याबाई होळकरांचा. करायचं काय? धिक्कार असो, धिक्कार असो, अरे धिक्कार असो, धिक्कार असो.
मुर्दाबाद, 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 मुर्दाबाद. या जातीवादी सरकारचं मुर्दाबाद, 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 मुर्दाबाद.
आज सांगली जिल्ह्यामध्ये भीमशक्ती संघटनेच्या वतीनं तीव्र असं निषेध गोपीचंद पडळकरच्या बद्दल आज संपन्न करण्यात आलेला आहे. हा निषेध करण्यासाठी भीमशक्ती संस्थेचे संस्थापक अध्यक्ष आणि राज्यसभेचे खासदार माननीय चंद्रकांत हंडोरे साहेबांचा आदेश आल्यामुळं दोन दिवसामध्ये आम्ही हे नियोजन करून आज एक कलेक्टर साहेबांना निवेदनाद्वारे अशी विनंती करणार आहे की भीमशक्ती संघटना ही ख्रिश्चन समाजाच्या प्रत्येक सुखादुःखामध्ये, प्रत्येक आंदोलनामध्ये, भविष्यकाळामध्ये राहणार आहे आणि गोपीचंद पडळकर यांचं आमदारकी रद्द व्हावी असं मुख्यमंत्री साहेबांनी ताबडतोब निर्णय घेतला पाहिजे. नाही घेतल्यास महाराष्ट्रामध्ये भीमशक्ती संघटना मोठ्या पद्धतीने आंदोलन करून ख्रिश्चन समाजाला मोठ्या पद्धतीने पाठिंबा उभा करणारा भविष्य काळामध्ये. तर ख्रिश्चन समाजाने मागच्याच चार दिवसापूर्वी मोठा मोर्चा काढून राज्य सरकारला अल्टिमेट दिलंय, दहा दिवसामध्ये निर्णय घ्या, नाही तर लॉंग मार्चच्या सांगलीपासून मंत्रालयापर्यंत करणार आहेत. त्या लॉंग मार्चमध्ये सुद्धा भीमशक्ती सक्रियनं सहभाग होऊन त्यांना पाठिंबा जाहीर करणार आहे. या निमित्तानं एवढीच विनंती करतो.
गेल्या पंधरा दिवसापूर्वी आमदार गोपीचंद पडळकर साहेबांनी ख्रिश्चन धर्मियांच्या पादरी संदर्भात या ठिकाणी बेताल वक्तव्य केलं होतं. त्यांना मारणाऱ्यांना अकरा लाखाचं बक्षीस आणि धर्मप्रसार करणाऱ्यांना पाच लाख करणाऱ्यांना ज्या अं, त्यांना मारणाऱ्याला पाच लाखाचं बक्षीस अशा प्रकारचं त्यांनी जाहीर केलं आणि संपूर्ण महाराष्ट्रामध्ये नव्हे तर देशामध्ये त्यांनी खळबळ माजवली आणि ख्रिश्चन धर्मियांना या ठिकाणी आपण असुरक्षित असल्याची भावना निर्माण झाली. या अशा परिस्थितीमध्ये या भारतामध्ये जे संविधानिक पदावरती असणारे व्यक्ती जर बोलत असेल तर त्याचा निषेध या ठिकाणी झाला पाहिजे आणि निषेध करण्यासाठी खासदार चंद्रकांतजी हंडोरे साहेब राज्यसभेचे खासदार आहेत, त्यांच्या नेतृत्वाखाली महाराष्ट्रभर नव्हे तर देशभर या ठिकाणी भीमशक्ती सामाजिक संघटनेचे कार्यकर्ते काम करत आहेत. तर का या भीमशक्ती सामाजिक संघटनेच्या वतीने गोपीचंद पडळकर साहेबांचा या ठिकाणी निषेध करण्यासाठी आज भीमशक्ती संघटना सांगली जिल्ह्यामध्ये एकत्रित येऊन त्यांचा निषेध करत आहे.